छान काढलं गं रियू. हा स्पॅरो.
हो.
एकदम भारी काढलाय माझ्या बट्टून.
मला तू नाही आली होती, तू मला शिकवलं नाही, मी ना मनाने शिकवलं.
मम्मा स्वयंपाक करत होते ना,
म्हणून मोबाईल बघून.
म्हणून मोबाईलमध्ये बघून काढले तू.
हो.
गुड गर्ल बाबू. आणि हे काय काढले ग तू हे?
हे हे ना पावडर आहे दोन, त्याच्याना लावलेलं ना, त्याच्या तोंडाला पावडर लावायचे, त्याला ना त्याला ना त्याला ना पुन्हा केसाला ना भांग करायचे.
हं? हां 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 हो.
हा, याला पण पावडर लावलेले आहे सगळ्याला, हे पण ना दोनाला ना सगळं भांग करायला.
आणि हां हो, कुठून आली तुला ही आयडिया?
हो. हे मिळाला.
हां, तुलाच आली?
हो, भुवन उन्नी.
मोबाईलमधून काढली?
हो.
Good girl. बघू बघू, छान हा बाबू. आणि ती कंगी आहे खालची आहे ना?
हो,
हम्म, छान छान.
पावडर पण आहे.
हो ना?
हो. मी ना चांगलं काढलं हे झाड पण, हे बी झाड आणि हे कलर दिलं, हे बी झाड, हे बी झाड, हे कलर.
हां, कलर दिलं तू आहे ना?
हा.
Good girl.